हाय फ्रेंड्स, मी आहे योगेश. कसे आहात मित्रांनो? आज आपण आलो आहोत इंदवलीच्या यात्रेला आणि म्हणजे आपली एक बहीण आहे इकडे, तर तिच्याकडेच आपण आलेलो आहे. आणि आता आपण थोड्याच वेळात तमाशाकडे जाऊया, कारण की तमाशा हे गावचं प्रमुख आकर्षण असतं. तर थोडासा त्याचा आनंद घेऊया आणि नंतर आपण आपल्या बहिणीकडे जाऊया.
वा, लय भारी. हा. तर घेऊन येत आहेत एक सुंदरशी अशी मराठमोळी ठसकेबाज लावणी. तर या लावणीला नृत्य करण्यासाठी येत आहेत आमच्या कंपनीच्या मेन लीडच्या डान्सर लावणी
मेन असं मेन.
काळूबाई आणि काही कलाकार. तर घेऊन येत आहेत एक मराठमोळी ठसकेबाज लावणी.
तू समोर तुझ्या हातात दे, पण दे ना हातात नाही, थांब तुला देतो. इकडे बस ना तू. नको असं इथं आता तो मला खिसकू दे, हे इधर की हातात.
अरे वा, आहा, हो द्या काढून.
काय वाटतंय? चांगलंच वाटतंय.
अहो ओळखीन ओळख तुम्हीच काढली, मुद्द्याचं बोलून थेट. ओळखीन ओळख तुम्हीच काढली, मुद्द्याचं बोलून थेट. आबा कुठे गेला आबा? कुठे आहेत आबा? जरा सरकून बसा की नीट, जरा सरकून बसा.
की नीट हात चोळीत चाललाय कुठं? जरा सरकून बसा की नीट, हात चोळीत चाललाय कुठं? अहो वायदा गुलाबी कशाला करता, गोंडा घोळून कामाच्या पुरता. अहो वायदा गुलाबी कशाला करता, गोंडा घोळून कामाच्या पुरता. बळबळ ते नको ते धरता, ओल्या रानात जबरीन फिरता. बळबळ ते नको ते धरता, ओल्या रानात जबरीन फिरता. अमृत शिकरण जीवाला पोखरण लाजची चिरडन मोठ. अमृत शिकरण जीवाला पोखरण लाजची चिरडन मोठ. आबा जरा सरकून बसा की नीट, जरा सरकून बसा की नीट. तुमच्या खिशात हाय माझी नोट. जरा सरकून बसा की नीट, तुमच्या खिशात हाय माझी नोट.
मित्रांनो, आता आपण माझ्या बहिणीकडे आलोय. तर लोकेशन बघू शकता तुम्ही, खूप जबरदस्त आहे. indavali गावचं नाव आहे. आणि आमच्या कारचा थोडासा इश्यू झाला टायरचा. पावसाळ्यात खूप छान वातावरण असतं इकडे. कुत्रा चावत नाही ना रे बाबा. बटणं काढून जेवण चाललंय मोहितचं. हा
अरे लय उशीर झाले बसल्याची.
होय,
आता काय किस्सा सांगू, आता पंक्चर काढून आलो.
मग म्हणलं बाबा जेवा.
बांधतो सारखा काटेवर
बस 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 की.
त्याला
तुम्हाला
दोन पीस बाजार.
लय थोडंच केलं नाही, लय बी करू नाही चांगलं.
मित्रांनो जेवायला
पाणी नाही करत.
मटन आणि सुक्क चिकन.
बरं.
मित्रांनो, नुकतंच आपण जेवण आलोय बाहेर. खूप जबरदस्त जेवण झालेलं आहे आपलं, मटण आणि सुक्कं चिकन. तर ही यात्रा असल्यामुळे असं जेवण बनवलं जातं. आणि तुम्ही हा एरिया पण बघू शकता, खूप मला तर छान वाटतं इकडे, पूर्ण गावचा फील आहे. जरा तू मोहित ते तिकडून पुढून जाऊन घर दाखव बघ. हां, आणि तुम्ही तिकडे बघू शकता डोंगर आहे सर्व तिकडे, त्या साईडला तिकडे दाखव, पूर्ण झाडी आहे.
डोंगराच्या
आणि त्या वरच्या भागात पण घरं आहेत. कोंबडी बघा तिकडे अंगणात. मोहित, कसं वाटतंय, जेवण झालं का?
हो, एक नंबर.
हा हा, बटणं काढून हा <laughs> मगाशी मग जेवताना है ना.
हो.
<laughs> तर तिकडे आपल्याला एक मंदिर दिसतंय, बहुतेक ते गावचं मंदिर असणार आहे, indavali गावचं. हवा पण छान सुटली आहे. आता हे बाबा गायचं काय, गायला घेऊन चाललेत वाटतं कुठेतरी, बांधतात का तिथं. वैरण बघा इथं मारते का गाय? हा होय होय.
ही बनवते. मारी.
हे बघा मित्रांनो, केळीची झाडं इकडे. I think हे सागाचं झाड आहे ना, सागवान. शेती बघा इकडे, सध्या काय नाही इकडे. झाडं बघा कशी मस्त दिसत आहेत. तिकडे पुढे डोंगराच्या कुशीत तुम्हाला घरं दिसत असतील. खूप छान फिलिंग आहे. मित्रांनो, एक छोटासा आड म्हणजे विहीर आहे, तर ते आपल्याला दिसलंय, तर तिकडे पाणी एक आपल्याला बघितलं पाहिजे. हे बघा इथं हे भाताची शेती आहे, बरोबर? अरे है ना, हे बघ ना, भाताची शेती आहे.
चिमण्या पाणी पिते.
चिमणी पाणी पिते ना, चिमणी नाही ते वेगळा पक्षी आहे. बघते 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 बघ पाणी पिते.
गोसावी बोलतात त्याला. केस विचारते.
होय
केस विचारतात डोक्यात.
हो होय.
केस विचारते. भारी.
ठेवली पाणी काढून.
पिशवीत पाणी आहे की रे? ह्यात हो, भरलेलं आहे पूर्ण पाण्यानं. बरे बघ कसं आहे.
चांगलं पाणी, भरपूर पाणी.
मग ते पण उन्हाळ्यात बघ. हा
राहत
<laughs> हे ते
त्याच्यावरून टाकायची बादली.
बादलीवरून म्हणजे पाणी खेचण्यासाठी. हा ना, गरज नाही ना, <laughs> गरज नाही सध्या.
नाही
डायरेक्ट टाकते लोक. ते नाही, त्याला ही आहे ना गाठ मारली ना, त्यामुळे ते बरोबर त्याच्यावरून जाणार नाही है ना.
बघ ना, नाही पोचत नाही.
<laughs>
डायरेक्ट टाकायची,
टाक बरं पाणी काढूया.
डायरेक्ट तरी पोचतंय का नाही काय माहिती.
अरे ते तेवढं बांधले म्हणल्यावर त्यांनी माप घेतलं असणार ना.
आईला एवढं नाही पोचत,
हाय तेवढंच आहे. अरे असं कसं मग पाणी काढतात कशानं? हा
पोचत नाही पण पाणी खाली गेलं.
हा <laughs> मस्त आहे, भारी वाटतं एकदम. मित्रांनो इकडे बघा एक आवळ्याचं झाड आहे, त्याला आवळे बघा खाली पण पडलेले आहेत. काय आहे ना ते बघ ना किती आवळे. एखादे फांदी काढायला पाहिजे.
आपल्या इकडे
आणि इकडे बघा तमाशा दुपारी भरला होता. आणि तुम्ही तिकडे बघू शकता या गावचं ग्रामदैवत श्री काळ भैरवनाथ मंदिर दिसते आपल्याला.
संध्याकाळी ऑर्केस्ट्रा, संध्याकाळी इथंच ऑर्केस्ट्रा.
खूप छान वाटते.
हा.
रेकॉर्डिंग चालू आहे. फोटो काढ मागचा, फोटो चांगला आला पाहिजे.
शूटिंग घेऊ नकोस.
सोने. मित्रांनो, थोडीशी फेरफटका करूया मार्केटमध्ये. आईस्क्रीमची दुकानं, लहान मुलांची खेळण्याची म्हणजे ते जे काय खेळ आहेत जम्पिंगसाठी ते, अजून प्रसाद. लांबून मंदिर बघा किती छान दिसतंय. हा, हवा पण छान सुटली, थंड मस्तपैकी. इकडे बघा मित्रांनो, एक आंब्याचं झाड आहे बघा, आंबे कसे आले, छोटंसं झाड आहे. काय भेळपुरी, पाणीपुरी है ना,
इकडे लावले. तिकडे
वडापाव, बेस्ट वडापाव. ये सीमा होय रे, हे बघ, हे झाड बघ ना कसं आहे, पारंबे बघ ना या. ते मित्रांनो, आपण indavali या गावी यात्रेसाठी आलो. आल्या आल्या आपण थोडासा तमाशा बघितला. त्यानंतर आपण आपल्या बहिणीकडे जेवायला गेलो, मटन चिकन, खूप मजा आली. त्याच्यानंतर आपण थोडं यात्रेमध्ये फिरलो आणि आपण या गावचं ग्रामदैवत श्री काळ भैरवनाथ मंदिर आहे, तिकडे जाऊन आपण देवाचं दर्शन घेतलेलं आहे. खूप छान असा अनुभव होता. तुम्हालाही आमचा व्हिडिओ आवडला असेल, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका मस्त व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, धन्यवाद.